नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहत आहात Analyser Lokniti. सुप्रिया श्रीनेत या Congress च्या ज्या बोलभांड प्रवक्त्या आहेत, त्यांनी ज्या पद्धतीनं कंगना राणावतवरती ट्विट केलं आणि त्याच्यावरती जो गदारोळ उठला, आम्ही जो Video केला होता आणि त्याची धुळही खाली बसलेली नव्हती की त्याला पूरक म्हणून भाजपचे पश्चिम बंगालचे जे नेते आहेत दिनेश घोष यांनी ज्या पद्धतीने ममता दिदींच्या वडिलाबद्दल उच्चार काढलेले आहे की ज्या कुठे जातात आणि म्हणतात की मी इथली बेटी कशी आहे, मग याच्या वडिलांचं काय, असं ते अतिशय घाणेरड्या पद्धतीचं वक्तव्य आहे. एक लक्षात घ्या की अशा पद्धतीची मानसिकता ही सगळ्या पक्षांमध्ये आढळून येते, ह्या आक्षेपाचा मुद्दा आहे. समाजवादी पक्षाचे नेते अशाच पद्धतीनं घाणेरड्या स्त्रीच्या संदर्भामध्ये बोलतात. Congress चं तर मी तुम्हाला त्याच्यावर व्हिडिओच केला आणि ते कमी पडलं म्हणून की आता भाजपचे दिलीप घोष असं बोललेले आहे. अडचण अशी आहे की याच्यावरच्या चर्चा मी आवर्जून जेव्हा आम्हाला Video करायचे असतात तेव्हा वारंवार इंग्रजी आणि हिंदीमधल्या चर्चा बघतो. एक अगदी ठराविक चित्र दिसतं. कुठलाही तुम्ही असा मुद्दा उपस्थित केला की इकडचा प्रवक्ता म्हणणार तिथल्या त्यांच्या प्रवक्त्यांचे नेत्यांचे जुने वक्तव्य काढणार, तिकडचा प्रवक्ता यांचं काढणार, what about tree म्हणून जो इंग्रजीमधला शब्द आहे नुसतंच गोल गोल फिरवत राहायचं. कुठल्याही समस्येच्या मुळाशी जायचं नाही किंवा तिकडे लोकांना जाऊ द्यायचं नाही. ही जी मानसिकता आहे ती जास्त भयानक आहे. विशेषतः आपल्याकडे जेव्हा नारी म्हणजे सगळ्याकडं आपण म्हणजे स्त्रीची जिथे पूजा केली जाते, स्त्रीला जिथे सन्मान दिला जातो, शक्ती ही किती महत्वाची आहे जसं आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले, त्या ठिकाणी नेमकं त्याच भारतामध्ये ही मध्ययुगीन मानसिकता परत त्यांच्या तोंडातून समोर येते आहे. बरं, ही पुरुषी मानसिकता कमी पडली म्हणून की काय सुप्रिया श्रीनेत सारख्या स्त्रीनं पण अशा पद्धतीचं ट्विट करावं. अगदी तिला म्हणजे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष तिला सपोर्ट करण्यामध्ये मृणाल पांडे सारख्या ज्येष्ठ पत्रकार सुद्धा इथे जास्त आक्षेपार्ह आहे. आता दिलीप घोष जे बोललेले आहेत ते लक्षात घ्या तुम्ही. ममता दिदीवर तुम्ही टीका जरूर करा, काय करायची ते, पण तुम्ही जर अशा पद्धतीनं तिचा बाप काढणार असाल तर हे तुमचं सगळ्यात मोठं पाप आहे. नशीब की तातडीनं त्यांच्यावरती आक्षेप किंवा त्यांचं निषेध करण्यात आला भाजपच्या वतीनं. फक्त आता पुढे जाऊन त्यांना कुठली उमेदवारी देऊ नये म्हणजे मिळवलं. असे जे कोणी लोक आहेत त्या सगळ्यांना तातडीनं त्याची शिक्षा मिळाली पाहिजे, न की नाही नाही चुकून झालं माफच केलं नाही पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि राजकीय क्षेत्रातले जे जे कोणी लोक आहेत त्यांना राजकीय शिक्षा दिल्या पाहिजेत, त्यांना बाकीच्या शिक्षण काही होत नाही. म्हणजे यांना निवडणुकीला पक्षाने तिकीट नाही दिलं पाहिजे, यांना कुठलीही सार्वजनिक प्रतिष्ठा पक्षाच्या व्यासपीठावरती दिली नाही पाहिजे. भारतीय जनता पक्षाने आव किती आणो ज्यांनी जो सगळा काळी कचरा गोळा केलेला आहे बाकीच्या पक्षांमधला, ह्याच्यावरती निषेध व्यक्त झाला पाहिजे.
हे जे लोक ज्या पद्धतीनं असं बोलतात त्या सगळ्यांचा निषेध झाला पाहिजे. अजून एक दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जेव्हा अशा पद्धतीचे वक्तव्य केली जातात तेव्हा ते ऐकणारे आनंदानं टाळ्या वाजवतात, हे जास्त आक्षेपार्ह. अजून पुढची गोष्ट म्हणजे एक तर माझा छोटासा अनुभव आहे, परभणी मतदारसंघामध्ये 20 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. ती जी सगळी डावी आघाडी होती त्याच्या एका बैठकीमध्ये मी असताना विरोधी पक्षातल्या म्हणजे तेव्हाच्या सत्ताधाऱ्यांमधल्या एका महिला नेत्याच्या बाबतीमध्ये इतके घाणेरडे बोलणं चालू होतं आणि जमा झालेले बहुतांश पुरुष त्याच्या आनंदानं टाळ्या वाजवत होते चेकाळून. मी शेवटी आक्षेप त्यांना उभं राहून विचारलं, तुम्ही बाकीचं काय ते बोला, ती स्त्री आपल्या विरोधातली आहे ही ठीक आहे, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही तिच्या चारित्र्याच्या बद्दल सार्वजनिक चव्हाट्यावरती चर्चा करावी. मग तो जो का तथाकथित कार्यकर्ता वजा नेता वजा तिथला कोणी जो काही पुढारी होता जरा वरमला आणि मग थोडीशी भाषा नंतर बदलली. हे काय वाईट चालू आहे आपल्याकडं? स्त्री कुठल्याही पक्षातली असो, कुठल्याही स्थानावरची असो, तिच्या चारित्र्याची अशा पद्धतीनं तुम्ही कशामुळं हे करता? चव्हाट्यावरती ही चर्चा का होते? ही का मानसिकता आहे? अगदी शिव्या देता नाही पण आई आणि बहिणीवरच्या शिव्या का असतात? म्हणजे ही जी सगळ्या क्षेत्रामध्ये मानसिकता आहे, ही कुणालाही बदनाम करायचं म्हणल्याच्या नंतर स्त्रीच्या तिच्या चारित्र्यावरती एकदा शिंतोडे उडाले की हा सगळ्यात मोठा सगळ्यांना सोपा मार्ग वाटतो. हे बदलण्याची गरज आहे आणि हे सर्व पक्षीय बदलण्याची गरज आहे. स्त्री विधेयक मंजूर केल्याच्या नंतर ह्या संसदेकडून अशी अपेक्षा होती, जे आता जी लोकसभा विसर्जित झालेली आहे त्यांनी स्त्रीची प्रतिष्ठा ठेवावी. नुसतं स्त्रियांना स्थान तर दिलं पाहिजे, याच्यात काही वादच नाही. 33% जागांचं तुम्ही आरक्षणाचं ते विधेयक मंजूर केलं, नारी शक्ती फार चांगली गोष्ट आहे, पण तेवढ्यानं भागणार नाहीये. स्त्रीची जी अवहेलना तुम्ही करता, जी अप्रतिष्ठा तुम्ही करता, त्याच्याबद्दल काय? आणि वाईट तेव्हा वाटतं की जेव्हा की अशी कुठली टिप्पणी कुठल्याही नेत्याकडून समोर येते तेव्हा त्या पक्षातल्या स्त्रिया पण गपचूप राहतात. म्हणजे सुप्रिया श्रीनेतनी अशी घाणेरडी टिप्पणी केल्याच्या नंतर Congress मधल्या तमाम स्त्रिया सुद्धा गपचूप राहतात किंवा Congress ला पाठिंबा देणाऱ्या मृणाल पांडेसारखे पत्रकार गपचूप राहतात. आणि उलट दिलीप घोष भाजपचे नेते असं बोलल्याच्या नंतर एरवी बोलभांड असलेले सगळे भाजपच्या प्रवक्त्या ज्या स्त्रिया आहेत त्या पण गपचूप राहतात. हे आक्षेपार्ह आहे. कुठल्याही स्त्रीची जेव्हा अवहेलना केली जाते, कुठल्याही स्त्रीच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवले जातात, त्याच्यावरती सगळ्यांनी एक जात ई बट असं जे इंग्रजीत म्हणतात ना, किंवा पण परंतु काही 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 नाही, पहिल्यांदा त्याचा निषेध केला पाहिजे. ही जी मानसिकता ज्या पद्धतीने वारंवार समोर येते आहे, हा पुरुषांमधला पशु, मी पुरुष असून पण सांगतोय, हा पुरुषांमधला वासनेचा पशु जो जागा होतो आणि डरकाळ्या फोडतो ना, त्याला ठेचून काढलं पाहिजे, त्याची हत्या केली पाहिजे. अजून एक या सगळ्या संदर्भात महत्त्वाची गोष्ट आहे की जेव्हा हे सार्वजनिकरित्या समोर येतं, अपेक्षा अशी असते की हे राजकीय कार्यकर्ते आपण थोडा वेळ बाजूला ठेवू, राजकीय कार्यकर्ते आणि हे आमचे सगळे लिब्रांड विचारवंत पत्रकार आणि हे सगळे बाजूला ठेवा, हे कलाकार वगैरे. मला सर्वसामान्य लोकांचं आश्चर्य वाटतं अशा वेळी हे सगळे सर्वसामान्य लोक पण गपचूप बसतात, मूग गिळून गपचूप राहतात. ह्याच्यावरची तीव्र प्रतिक्रिया उमटत नाही की जी उमटायला पाहिजे. स्त्रीवरती अशा पद्धतीची टिप्पणी कोणी केल्याच्या नंतर सर्वसामान्य लोकातून सुद्धा तशी तीव्र प्रतिक्रिया उमटायला पाहिजे. ज्या पद्धतीने आपल्याकडे दलित विरुद्ध सवर्ण ह्या सगळा संघर्ष, दलितांना उपेक्षेची वागणूक, अॅट्रॉसिटी कायदा आला आणि खूप मोठ्या प्रमाणात सामाजिक सार्वजनिक पातळीवरती तरी आपण समता प्रस्थापित करण्याच्या दिशेनं पावलं टाकली. प्रत्यक्षात किती झाली ते नंतर शोधू. त्याच पद्धतीने स्त्रियांना सुद्धा बरोबरीची वागणूक देणे, सन्मानाची वागणूक देणे, विविध स्थानांवरती स्त्रिया बसून त्याच पद्धतीने कारभार करू शकतात, किंबहुना बऱ्याचदा पुरुषांपेक्षा सरसच कारभार करू शकतात. म्हणजे राजकीय पातळीवरती असो, प्रशासनिक पातळीवरती विविध पदांवरती राहून स्त्रियांनी चांगली कामं केल्याची उदाहरणं आहेत. आता तर सर्वोच्च पदी स्त्रीच बसलेली आहे, राष्ट्रपतीपदी. त्याच्यानंतर सार्वजनिक जीवनामध्ये सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी आस्थापनांमध्ये स्त्रियांनी फार चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये स्त्रियांचा सहभाग जेव्हा यायला लागला तेव्हापासून तिथल्या प्रशासन आणि बाकीची सगळी जी सगळी शैली आहे त्याच्यामध्ये फरक पडलेला आपल्याला दिसून येतो. बाकीच्या पण सार्वजनिक सांस्कृतिक जीवनामध्ये स्त्रियांचा जसा जसा सहभाग वाढत जाईल तसं तसं त्या पद्धतीनं तिथे एक शिस्त लागणे म्हणो किंवा एक सुसंस्कृतपणा असो किंवा भाषेची पातळी सुद्धा असो, या सगळ्यातला बदल आपण पाहतो आहोत आधुनिक काळात. पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून ज्या पद्धतीनं विविध क्षेत्रात आता स्त्रिया काम करतायत ते पाहिल्याच्या नंतर हे स्पष्टपणे मान्य करावं लागतं की स्त्री ही पुरुषांच्या इतकीच त्याची क्षमता आहे, नव्हे बऱ्याचदा काकणभर सरसच आहे. दिलीप घोष यांचा कडक निषेध आणि त्यांच्या बरोबरची ही उसंतवाणी. ममतांच्या नावे केला कंठ शोष, दिलीप हा घोष गुन्हेगार. ममतांचा ज्याने काढलासे बाप, नैतिक हे पाप माफी नाही. महिलांची करी जो निंदा नालस्ती, कायद्याने मस्ती उतरवा. देऊ नका यांना कुठेही प्रतिष्ठा, सभ्यतेशी निष्ठा नाही यांना. भाजपाने आधी यांना हाकलावे, मग गाणे गावे शक्तिस्तोत्र. स्त्रियांचा राखावा साऱ्यांनी सन्मान, मग अभिमान सांगावा तो. कांत निंदनीय ही मानसिकता, लाभताच सत्ता वाढतेजी, लाभताच सत्ता वाढतेजी. कुठलाही पक्ष सत्तेवर आल्याच्या नंतर अशा पद्धतीच्या पुरुषी विकृती मानसिकतेचा माज वाढतो असं दिसून आलेलं आहे. सत्ता माणसाला भ्रष्ट करते आणि सर्वंकष सत्ता तर पूर्णपणे भ्रष्ट करते म्हणतात तसे. किमान नैतिक बुद्धी हरून बसतात, किमान विचार करायची ताकद राहत नाही, विवेकाचं किमान पातळी राहत नाही, अशी ही परिस्थिती आहे. दिलीप घोष यांचा कडक निषेध, तातडीनं त्यांना पक्षातून निलंबित केलं गेलं पाहिजे. इथेच थांबूयात. धन्यवाद.